आज आपण पाहणार आहोत शिळ्या चपात्यांपासून भन्नाट असा nashta कसा बनवायचा. अगदी झटपट बनवून तयार होतो, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनतो आणि विशेष म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सग सर्वच जण आवडीने खातील असा हा nashta. तर इथे माझ्याकडे दोन शिळ्या पोळ्या आहेत. शिळ्या पोळ्या म्हणजे ज्या रात्री रात्री केलेल्या पोळ्या आहेत त्याचा मी हा सकाळी nashta बनवत आहे. तर तुमच्याकडे सकाळच्या असतील, तुम्हाला संध्याकाळी बनवायचं असेल तर तुम्ही केव्हाही ह्या बनवू शकता. तर हा शिळ्या पोळ्यांपासून मी nashta बनवणार आहे. तर ह्या दोन पोळ्यांचे मी असे तुकडे करून घेतले. तुम्ही हवं तर हाताने बारीक केलं तरी चालेल किंवा मिक्सरला देखील फिरवलं तरी चालेल, फक्त खूप जास्त बारीक करायचं नाहीये. तर मी इथं चॉपरच्या साहाय्याने असे बारीक करून घेतलंय. तर तुम्ही पिऊ पाहू शकता इथं अगदीच मी पेस्ट अशी बारीक खूप फाईन पेस्ट केलेली नाहीये, आबडधोबडच बारीक केलेला आहे. तर कांदा देखील मी चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि कढीपत्ता, बस इतकंच सामान तुम्हाला लागणार आहे. आता इथं कढईमध्ये आपण अंदाजे तीन चमचे तेल घालूयात. जिरे व मोहरीची फोडणी दिलेली आहे मी इथे. कढीपत्ता, कांदा, कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी परत थोडासा हलकासा कढीपत्ता वरतून घातलेला आहे. हिरवी मिरची, तुम्ही हिरवी मिरची डायरेक्ट अशी कट करून टाकली तरी चालेल किंवा तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. थोडेसे शेंगदाणे व हळद. आता जो आपण चपातीचा बारीक चुरा करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे व तो छान परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटानंतर ना मी थोडासा पाण्याचा शिपका दिलेला आहे, जेणेकरून जर पोळ्या खूप कडक झाल्या असतील तेलामध्ये टाकल्यावर त्या अजून कडक होण्याची शक्यता असते, तर त्या मऊ होतील म्हणून मी एक पाण्याचा शिपका देऊन घेतलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी साखर. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप केली तरी चालेल, पण त्यांनी टेस्ट छान येते. आता याच्यामध्ये मी हलकीशी कोथिंबीर पेरून घेतली आहे व एक ते दोन मिनिटं थोडंसं वाफेवर शिजवून घेतलंय मी. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला भन्नाट असा nashta बनवून तयार झालेला आहे झटपट असा. तो खायला देखील तितका छान व टेस्टी लागतो. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.